आपण पाहत आहोत गोपनीय प्रतिवेदनाचा नमुना 2024/2025 या शैक्षणिक वर्षासाठी. तर मूल्यमापन अहवालाचा जो कालावधी आहे 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025पर्यंत इथे नमूद करायचं आहे. त्यानंतर प्रतिवेदन करावयाच्या शासकीय अधिकाऱ्याचे किंवा कर्मचाऱ्याचे जे पूर्ण नाव आहे त्यामध्ये आडनाव प्रथम टाकायचे आहे. त्यानंतर त्यांची तुमची जात आणि जातीचा जो संवर्ग असेल तो टाकायचा आहे. जन्मदिनांक टाकायची आहे अंकात आणि अक्षरामध्ये. शासकीय सेवेत तुम्ही जेव्हा प्रविष्ट झालात तो दिनांक टाकायचा आहे. सध्याचे जे पद आहे आणि त्या पदावर तुमचा जो नियुक्तीचा दिनांक आहे तो टाकायचा आहे. शाळेचे नाव आणि कार्यालयाचा पूर्ण पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर प्रतिवेदन अधिकारी यामध्ये तुम्ही ग्रेडचे जर मुख्याध्यापक असतील तर त्यांचं नाव लिहू शकता किंवा केंद्रप्रमुख यांचंही नाव इथे येईल आणि पुनर्विलोकन अधिकारी यामध्ये शिक्षण विस्तार अधिकारी यांचे नाव येईल. यानंतर कालावधी नमूद करायचा आहे 2024/2025. रजा जर घेतलेल्या असतील तर त्या नमूद करायच्या आहेत. यानंतर या शैक्षणिक वर्षामध्ये तुम्ही जे काही प्रशिक्षण घेतले आहे तर ते प्रशिक्षणाचा दिनांक नमूद करायचा आहे. यानंतर येईल भाग 2. भाग 2मध्ये तुम्ही 100% पटनोंदणी करणे, 100% उपस्थिती टिकविणे, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान सर्व क्षमता साध्य करणे, निपुण भारत कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे, शैक्षणिक साहित्य निर्मिती करणे, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंमलबजावणी करणे, तर हे मुद्दे नमूद करू शकतात. त्यानंतर स्तरनिहाय विद्यार्थ्यांमध्ये अध्ययन निष्पत्ती विकसित करणे, मूल्यांकन व आश्वासन आराखड्याची अंमलबजावणी करणे, शालेय रंगरंगोटी व बोलक्या भिंती बनविणे, दर्जेदार अध्ययन व अध्यापन करणे, शालेय परसबाग तयार करणे, वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन करणे, तर अशा प्रकारच्या मुद्द्यांचा समावेश तुम्ही करू शकता. उपरोक्त उद्दिष्ट पूर्ततेसंदर्भात कर्मचाऱ्याचे किंवा अधिकाऱ्याचे जे अभिप्राय आहेत ते इथे नमूद करायचे आहेत. तुम्ही ज्या ज्या क्षमता पूर्ण केलेल्या आहेत त्या इथे नोंद करायच्या आहेत. 100% पटनोंदणी करून शाळाबाह्य मुलांची संख्या शून्यावर आणली आहे. 100% विद्यार्थी उपस्थिती टिकविण्यासाठी प्रयत्नशील आहेत. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अभियान यशस्वीपणे साध्य केले आहे. 80% विद्यार्थी प्रगत आहेत. निपुण भारत अभियानाची प्रभावीपणे अंमलबजावणी केली आहे. संपूर्ण शाळा तंबाखूमुक्त जाहीर केली आहे.
आनंददायी शनिवार अंतर्गत विविध कृती व उपक्रम. गोष्टींचा शनिवार अंतर्गत सक्रिय सहभाग. शाळा डिजिटल करून प्रगत करण्यासाठी प्रयत्न केले. शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती केली. विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेच्या सवयी रुजवल्या आहेत. बालहक्क व सुरक्षा याबाबत जागरूकता निर्माण केली आहे. वरिष्ठांनी वेळोवेळी दिलेल्या सूचनांची पूर्तता केली आहे. अध्यापनात व्हीस्कूल ॲपचा वापर केला आहे. ऑनलाईन विद्यार्थ्यांचा स्तर नोंदविणे, पॅटचे मार्क्स नोंदविणे या कृती पूर्ण केल्या आहेत. ऑनलाईन सरळ पोर्टल, युडायस पोर्टल अद्ययावत केले आहे. शालेय कामकाज पूर्ण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. दिव्यांग मुलांसाठी विशेष उपक्रम राबविले आहेत. स्क्वॅप अंतर्गत शाळेचे मूल्यांकन पूर्ण करण्यास सहकार्य केले आहे. ऊसतोड मजुरांच्या मुलांचे स्थलांतर रोखले आहे. अशा प्रकारे तुम्हाला लागू असलेले मुद्दे तुम्ही इथे ॲड करू शकता. तसंच जे उद्दिष्ट पूर्ण होऊ शकले नाहीत तर ते सुद्धा तुम्ही इथे नोंदवू शकता. तर मला असं वाटतं की AI artificial intelligence अंतर्गत जे नवीन व्हिडिओ आहेत ते खूपच छान आहेत आणि मुले त्या व्हिडिओकडे आकर्षित होतात. तर तसे व्हिडिओ बनवण्यासाठी, तसे शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती करण्यासाठीचं प्रशिक्षण शिक्षकांना द्यायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणून तो मुद्दा मी इथे नमूद केला आहे आणि तुम्हाला जे वाटत असेल आवश्यक आहे असं प्रशिक्षण, त्याची नोंद तुम्ही इथे करू शकता. भाग 3 हा प्रतिवेदन अधिकाऱ्याने भरायचा असल्यामुळे त्याविषयी माहिती दिलेली नाही. तरी पण भाग 3 पण तुम्हाला जर वाटत असेल की द्या, तर त्याचा व्हिडिओ नक्कीच बनवून देऊ. यस, धन्यवाद.